माझ्या आईच्या अंगावर त्यांनी काहीतरी टाकलं, नंतर तिला मारलं आणि लायटरनं तिला पेटवून दिलं. सात वर्षांच्या मुलाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. आपल्या आईला आपल्या डोळ्यांसमोर मारण्यात आल्याचं त्यानं या व्हिडिओमध्ये सांगितलंय. ही घटना आहे दिल्लीतली. निक्की दिल्लीच्या ग्रेटर नोएडा परिसरात राहणारी एक विवाहित महिला. लग्नाला नऊ वर्ष झाली होती. तिला सात वर्षांचा मुलगा सुद्धा, पण सासरच्यांकडून तिचा सतत छळ होत होता. अखेर एकवीस ऑगस्टला तिच्या सासरच्यांनी अमानुषपणाच्या सगळ्या सीमा ओलांडल्या. निक्कीला जिवंत जाळण्यात आलं. तिच्या जळत्या शरीराचे वेदनेनं ओरडण्याचे व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. ती पेटत्या शरीरानं पायऱ्या उतरण्याचा प्रयत्न करते, तर तिचाच नवरा आणि सासू तिचे केस ओढून तिला अमानुषपणे मारहाण करताना दिसतात. हे सगळे व्हिडिओ थरकाप उडवणार आहेत. निक्कीच्या या अमानुष हत्येमुळे अख्खा देश हादरलाय. निक्कीला वाचवू शकलो नाही, पण कमीत कमी तिला ज्यांनी मारलं त्या सगळ्यांचं एन्काउंटर करण्याची मागणी तिच्या घरच्यांकडून करण्यात आली. बावीस ऑगस्ट पासून जस्टिस फॉर निक्की बहन असं म्हणत कसना पोलीस स्टेशनच्या बाहेर लोकांनी निदर्शनं सुरू केली. आरोपींचं एन्काउंटर हाच निक्कीला न्याय मिळवून देण्याचा एकमेव मार्ग असल्याचं लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे हे सगळं प्रकरण सध्या देशभरात गाजतंय. निक्कीसोबत नक्की काय घडलं, निक्कीच्याच सासरच्यांनी तिचा जीव का घेतला, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी निक्कीच्या हत्येच्या व्हायरल व्हिडिओमध्ये नक्की काय दिसतंय, एकवीस ऑगस्टला तिच्यासोबत काय घडलं ते बघूया. ग्रेटर नोएडातलं सिरसा गाव, याच गावात निक्कीचं सासर आहे. निक्कीसोबतच तिच्या बहिणीला सुद्धा याच कुटुंबात दिलं होतं. एकवीस ऑगस्टला निक्कीची बहीण कंचन घराच्या दुसऱ्या माळ्यावर तिच्या रूममध्ये आराम करत होती. कंचनला आदल्या दिवशी तिच्या नवऱ्याकडून मारहाण करण्यात आली होती, त्यामुळे तिचा बीपी लो झाला होता. तिला ना उठता येत होतं ना कोणतीही हालचाल करता येत होती. त्यामुळे त्या दिवशी निक्कीनं एकटीनं घरातली सगळी कामं केली होती. नंतर निक्की तीनच्या दरम्यान कंचनच्या रूममध्ये गेली, तेव्हाही कंचन पडूनच होती. निक्की कंचनच्या रूममधून बाहेर पडली, पण त्याच्या काही वेळानंतर लगेच मला वाचवा असा मोठमोठा आरडाओरडा सुरू झाला. या आवाजानं कंचनला अचानक जाग आली आणि हा आपल्या बहिणीचाच आवाज असल्याचं तिनं ओळखलं. आपल्या बहिणीसोबत काहीतरी वाईट घडतंय म्हणून अंगात त्राण नसतानाही कंचन आपल्या खोलीतून बाहेर आली, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. तिच्या डोळ्यांसमोर तिची बहीण निक्की अर्धनग्न अवस्थेत होती. तिचे शरीर आणि कपडे जळलेले होते, सोबत अंगावर मारहाणीचे व्रण सुद्धा दिसत होते. निक्कीची सासू आणि तिच्या नवऱ्यानं तिचे केस ओढून बेदम मारहाण केली होती, तसंच तिला पेटवून दिलं होतं. निक्की पेटत्या शरीरानं आरडाओरडा करत घराच्या पायऱ्या उतरत होती आणि शेवटी तिथेच कोसळली. कंचन आपल्या बहिणीसोबत जे काही घडत होतं ते बघत होती, पण तिच्यात आपल्या बहिणीला वाचवण्याचं बळच नव्हतं. तरीही तिनं प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिलाही मारहाण करण्यात आली. पण पुराव्यासाठी कंचनने या सगळ्याचे व्हिडिओ शूट केले. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे हा सगळा प्रकार निक्कीच्या सात वर्षांच्या मुलासमोर सुरू होता.
त्याच्यासमोरच त्याच्या आईला मारहाण झाली आणि नंतर तिच्या अंगावर पेट्रोल टाकत तिला जाळून टाकण्यात आलं. निक्की जीवाच्या आकांतानं वाचवा वाचवा ओरडत होती, पण तिचा सात वर्षांचा मुलगाही हतबल होता. निक्कीला वाचवण्यासाठी मग कंचननं शेजारच्यांना बोलवलं. शेजारच्यांच्या मदतीने निक्कीला जवळच्या फोर्टिस रुग्णालयात नेण्यात आलं, पण निक्कीचं शरीर जवळपास पूर्ण भाजलं होतं. तिथल्या डॉक्टरांनी तिला ताबडतोब सफदरजंग रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला, पण हॉस्पिटलमध्ये नेताना वाटेतच निक्कीचा मृत्यू झाला. तिच्या या हत्येचे कंचननं काढलेले व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले. हे व्हिडिओ बघतानाही अंगावर शहारे येतात. त्यानंतर तिच्या मुलाचा आपल्या आईला कसं मारलं हे सांगतानाचा व्हिडिओही आला, ज्यात त्याच्या निरागस चेहऱ्यावर दिसते ती फक्त भीती आणि डोळ्यात आईला गमावल्याचं दुःख. पण निक्कीसोबत हे सगळं का झालं? तर निक्की आणि तिची बहीण कंचन या दोघींनाही एकाच घरात दिलं होतं. कंचन मोठी तर निक्की तिची लहान बहीण. दहा डिसेंबर दोन हजार सोळाला या दोघींचं एकत्र लग्न लावून देण्यात आलं होतं. निक्कीचं लग्न विपिनसोबत तर कंचनचं लग्न त्याचा भाऊ रोहितसोबत. त्यांच्या वडिलांनी आपल्या दोन्ही लेकींचं लग्न मोठं थाटात लावून दिलं. दोन्ही जावयांना लग्नात त्या काळची टॉप मॉडेल स्कॉर्पिओ हुंडा म्हणून दिली. निक्की आणि कंचनचं लग्न झालं त्यावेळी नोटबंदी चालू होती. त्या काळात कॅश मिळणं, पैशांची जुळवाजुळव करणं अवघड होतं, पण तरीही निक्कीच्या घरच्यांनी जमेल तसे पैसे सासरच्यांना दिले. सुरुवातीला सगळं नीट सुरू होतं, पण लग्नाला सहा महिने झाले आणि सासरच्यांनी दोन्ही बहिणींना त्रास द्यायला सुरुवात केली. लग्नात आम्हाला एकाच बहिणीकडून हुंडा मिळालाय, दुसरीनं काहीच आणलं नाही असं म्हणत निक्कीचा छळ सुरू झाला. याबद्दल निक्की आणि कंचननं आपल्या वडिलांना सांगितलं. तेव्हा त्यांनी लेकींच्या सासरी आणखी सोनं, चांदी आणि पैसे पाठवले. हे सगळं पाठवल्यावर लेकींना सासरचे त्रास देणार नाहीत असं निक्कीच्या वडिलांना वाटलं होतं, पण तसं झालं नाही. सासरच्यांची पैशांची मागणी हळूहळू वाढत गेली. लग्न झाल्यापासून गेली नऊ वर्ष सलग अनेक मागण्यांसाठी निक्की आणि कंचनचा शारीरिक आणि मानसिक छळ होत होता. शेवटी निक्की आणि कंचनच्या सासरच्यांनी त्यांच्या वडिलांकडे थेट पस्तीस लाखांची मागणी केली. ही मागणी पूर्ण न झाल्यामुळेच निक्कीला मारहाण करून पेटवून देत तिची हत्या करण्यात आली. निक्कीच्या सासरच्यांबद्दल आणखी एक धक्कादायक माहिती सुद्धा समोर येते. विपिन आणि रोहित हे दोघे भाऊ त्यांच्या वडिलांचा व्यापार सांभाळायचे. दोघांनाही दारूचे व्यसन होतं. दारू पिऊन दोघेही निक्की आणि कंचनला शिवीगाळ आणि मारहाण करायचे. दोघे भाऊ रात्रभर बाहेर फिरायचे. इतकंच नाही तर त्यांचे बाहेर अनैतिक संबंध सुद्धा होते. याबद्दल जेव्हा निक्की आणि कंचनला कळलं तेव्हा दोघींनीही त्यांच्या नवऱ्यांना जाब विचारला, पण विपिन आणि त्याच्या भावानं दोघींनाही मारहाण केली. निक्कीच्या सासू सासऱ्यांनी सुद्धा आपल्या मुलांना पाठीशी घातलं. त्यांनीही आपल्या सुनांचा छळ सुरूच ठेवला. निक्की आणि तिची बहीण कंचन या दोघीही मेकअप आर्टिस्ट होत्या. त्या दोघी एकत्र मिळून एक ब्युटी सॅलॉन चालवायच्या. या सॅलॉनमध्ये सुद्धा विपिन निक्कीला मारहाण करायचा आणि पैशांसाठी त्रास द्यायचा. एकदा गोष्ट हाताबाहेर गेली तेव्हा घरातले, समाजातले काही लोक एकत्र बसले आणि त्यांनी सगळ्यांना समजावलं. तेव्हा दोघींच्या सासरच्यांकडून असं पुन्हा होणार नाही हे आश्वासन देण्यात आलं.
पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. उलट त्यानंतर दोन्ही बहिणींचा त्रास वाढत गेला. आपल्या लेकरांसाठी या दोघीही आपला संसार वाचवण्याचा प्रयत्न करत होत्या. याबाबत कंचननं माध्यमांना माहिती दिली. समाजात बदनामी होईल म्हणून आम्ही कधी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली नाही. दोन तीन वेळा पंचायतीसमोर आम्हाला होणाऱ्या त्रासाचा मुद्दा आम्ही मांडला, पण तेव्हा आम्हालाच तोंडघशी पाडलं गेलं, कारण आमच्याकडे विपिन आणि रोहित विरोधात एकही पुरावा नव्हता. म्हणून एकवीस ऑगस्टला ज्या दिवशी माझ्या बहिणीला मारहाण होत होती तेव्हा मी पुरावा ठेवण्यासाठी हे व्हिडिओ काढल्याचं निक्कीची बहीण कंचननं माध्यमांना सांगितलं. आम्ही जर पोलीस स्टेशनमध्ये गेलो असतो तर माझी बहीण वाचली असती, पण आता ज्या लोकांनी माझ्या बहिणीला क्रूरपणे संपवलं त्यांचं एन्काउंटर झालं पाहिजे अशी मागणी कंचन आणि तिच्या आई वडिलांनी केली. कंचनच्या तक्रारीनुसार निक्कीचा नवरा विपिन, सासू सासरे आणि दीर रोहित या चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी विपिनला ताब्यात घेतलं असून बाकीचे तिघेही फरार आहेत. पोलीस जेव्हा चौकशीसाठी विपिनला घेऊन जात होते तेव्हा विपिननं पोलिसांच्या हातून निसटून पळून जायचा प्रयत्न केला. तेव्हा विपिन आणि पोलिसांमध्ये झालेल्या बाचाबाचीत पोलिसांनी विपिनला पकडण्यासाठी त्याच्या पायावर गोळी झाडली. त्यानंतर त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. माध्यमांनी विपिनला जेव्हा या सगळ्याबद्दल विचारलं तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर पश्चातापाची कोणतीही भावना नव्हती. उलट नराधम विपिननं नवरा बायको तशी भांडणं होतच असतात असं सांगितलं. तू केलेल्या अपराधाचा पश्चाताप आहे का असं विचारल्यावर मला कोणताही पश्चाताप नाही, मी काहीही केलं नाही, तिने स्वतःच स्वतःला संपवलंय असं उत्तर विपिननं दिलंय. सध्या पोलीस फरार असलेल्या तिघांचा शोध घेत आहेत. निक्कीच्या घरच्यांसह इतरांनीही निक्कीच्या मारेकऱ्यांचं थेट एन्काउंटर करण्याची मागणी केली. या सगळ्या प्रकरणानं आता देशभरातून हळहळ व्यक्त केली जाते. असहाय्य आणि हतबल कंचनसमोर तिच्या बहिणीची आणि एका सात वर्षाच्या मुलासमोर त्याच्या आईची इतक्या निर्घृणपणे करण्यात आलेली ही हत्या मन सुन्न करणारी आणि काळजाचा थरकाप उडवणारी आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.